हेल्दी लाईफस्टाईलमध्ये व्यायामाला जसं महत्त्व आहे तसंच आहारालाही आहे. त्यातही रोजच्या आहाराला पूरक ठरणारी च्यवनप्राशसारखी प्राचीन रसायनं आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. दिवसभरात एकदा किंवा दोनदा रेग्युलर च्यवनप्राश खाऊन वयाच्या नव्वदीपर्यंत ठणठणीत राहणाऱ्या व्यक्ती माझ्या पाहण्यात आहेत. सगळ्या उत्तम क्वालिटीच्या वस्तू योग्य प्रमाणात वापरून घरच्या घरी च्यवनप्राश करणं अजिबात अवघड नाही. बाजारातलं दुप्पट साखर घातलेलं च्यवनप्राश खाण्यापेक्षा असं घरी केलेलं शुद्ध च्यवनप्राश खाणं केव्हाही उत्तमच. चला बघूया कसं करायचं perfect chyawanprash. Hello friends, Kanchan Bapat रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. तीनशे ग्रॅम बेस्ट क्वालिटीचे आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेत. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालून त्यावर स्टँड ठेवू. कुकरच्या भांड्यात आवळे काढून ते स्टँडवर ठेवू. शिजताना पाणी स्टँडच्या वर येणार नाही या अंदाजाने आपण पाणी घातलंय. आता कुकर बंद करून मोठ्या गॅसवर ठेवू. एक शिट्टी झाल्यावर गॅस बारीक करू. बारीक गॅसवर दोन तीन शिट्ट्या होऊ देऊया. आवळे शिजतायत तोपर्यंत आपण बाकी तयारी करू. हे बघा, हे सगळं उत्तम साहित्य आपण च्यवनप्राश करण्यासाठी वापरणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यात एक टीस्पून वेलची घालू. छोटा दालचिनीचा तुकडा, प्रत्येकी एक टीस्पून मिरे, जायपत्री आणि लवंग घालू. ही औषधी लेंडी पिंपळीही एक टीस्पून घालू. सुंठ पावडर घालून मिक्सरवर हे सगळं बारीक वाटून घेऊ. च्यवनप्राशचा तयार मसाला एकदा चाळून घेऊ. वर चाळलेला चाळ परत एकदा मिक्सरवर बारीक करून चाळून घेऊ. हा वर राहिलेला मसाला चहात किंवा एखाद्या भाजी आमटीत वापरून टाकता येईल. आतापर्यंत कुकरची वाफ दबली आहे. आपण आवळ्यातल्या सगळ्या बिया काढून पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात काढू.
आवळे बारीक वाटून घेऊ. वाटलेले आवळे लोखंडी कढईत काढू. त्यात एक वाटी म्हणजे साधारण सव्वाशे ग्रॅम साखर घालून मिक्स करू. साखर घालणं ऑप्शनल आहे, पाहिजे तर साखरेऐवजी तुम्ही पूर्ण मध वापरू शकता. आता मंद ते मध्यम गॅसवर मिश्रण शिजू देऊया. च्यवनप्राश करण्यासाठी लोखंडी कढई वापरणं आवश्यक आहे. हे बघा, आता कडेने मिश्रण किंचित कोरडं दिसायला लागलंय. आपण साधारण पंधरा मिनिटं मिश्रण शिजवतोय. मिश्रणाला आता चकाकीही आली आहे. आता आपण तयार केलेल्यातला दोन टीस्पून तयार मसाला यात घालू. चिमूटभर केशर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण च्यवनप्राश मंद गॅसवर शिजवतोय. च्यवनप्राश मसाला घातल्यानंतर चार पाच मिनिटं शिजवलंय. आता यात घरी तयार केलेलं पन्नास ग्रॅम तूप घालून मिक्स करू. सतत ढवळत च्यवनप्राश शिजू देऊया. चार पाच मिनिट शिजल्यावर गॅस बंद करून च्यवनप्राश थंड होऊ देऊया. आपण च्यवनप्राश झाकून ठेवलं होतं, त्याला चार तास झालेत. ते पूर्ण थंड झालंय. आता यात अर्धी पाऊण वाटी म्हणजे साधारण सव्वाशे ग्रॅम मध घालू.
परत चिमूटभर केशर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करू. आपण यात अर्धी साखर आणि अर्धा मध वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही पूर्ण मधही वापरू शकता. आता तयार च्यवनप्राश असंच झाकून ठेवू. आपण च्यवनप्राश झाकून ठेवलं होतं त्याला सहा सात तास झालेत. आपलं अतिशय चविष्ट आणि पौष्टिक च्यवनप्राश पूर्ण तयार आहे. ते आपण काचेच्या बाटलीत काढून ठेवू. च्यवनप्राश रोज सकाळ संध्याकाळ नक्की खा. च्यवनप्राश परफेक्ट होण्यासाठी कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. च्यवनप्राश करण्यासाठी सगळं जास्तीत जास्त उत्तम क्वालिटीचं साहित्य वापरा. पहिल्यांदा च्यवनप्राश करताना याच प्रमाणात करा, नंतर करताना तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकता. मसाल्याचं प्रमाण सेम ठेवा. आपण कोरडा मसाला जो केला तो एक किलो आवळ्यासाठी आहे, त्यातला एक तृतीयांश मसाला आपण यात वापरला आहे. उरलेला मसाला परत च्यवनप्राश करताना चहात किंवा भाज्यांमध्ये वापरू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!